महाराष्ट्र शासनाने वारकरी संप्रदायासाठी आणि त्यांच्या सोयीसुविधांसाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. यामध्ये मुख्यमंत्री वारकरी महामंडळची स्थापना हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. हे महामंडळ वारकरी संप्रदायाच्या विविध गरजा पूर्ण करण्यासाठी आणि त्यांच्या कल्याणासाठी काम करणार आहे. वारकरी योजनांशी संबंधित काही प्रमुख शासन निर्णय आणि तरतुदी खालीलप्रमाणे आहेत. मुख्यमंत्री वारकरी महामंडळ, चीफ मिनिस्टर वारकरी कॉर्पोरेशन स्थापना. महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. याचे मुख्यालय पंढरपूर येथे आहे. उद्दिष्टे. या महामंडळाची प्रमुख उद्दिष्टे खालीलप्रमाणे आहेत. महाराष्ट्र राज्यातील वारकरी संप्रदायाच्या अडचणी आणि प्रश्न सोडवणे, सर्व पालखी सोहळ्यांच्या मार्गांची सुधारणा करणे, स्वच्छता, आरोग्य, निवारा आणि इतर सुविधांसाठी आर्थिक तरतूद करणे, आषाढी आणि कार्तिकी वारीसाठी येणाऱ्या वारकऱ्यांना सुरक्षा आणि विमा कवच पुरवणे, वारकरी भजनी मंडळांना भजन कीर्तन साहित्यासाठी उदा. टाळ, मृदंग, वीणा अनुदान देणे, कीर्तनकारांना आरोग्य विमा आणि मानधन सन्मान योजना लागू करणे, आषाढी आणि कार्तिकी वारीसाठी दिंड्यांना दरवर्षी सानुग्रह अनुदान देणे, तीर्थक्षेत्रांचा विकास करणे, उदा. पंढरपूर, देहू, आळंदी, मुक्ताईनगर, सासवड, त्र्यंबकेश्वर इत्यादी. चंद्रभागा, इंद्रायणी, गोदावरी आणि इतर नद्या प्रदूषणमुक्त करण्यासाठी उपाययोजना करणे. भांडवल. या महामंडळासाठी 50 कोटी रुपयांचे प्रारंभिक भांडवल मंजूर करण्यात आले आहे. वारकरी पेन्शन योजना, वारकरी पेन्शन स्कीम. तरतूद. परंपरेने महिनाभर पायी वारी करणाऱ्या वारकऱ्यांना वृद्धापकाळात पेन्शन देण्याची योजना लागू करण्यात येणार आहे. पात्रता आणि रक्कम. या पेन्शन योजनेची सविस्तर पात्रता आणि रकमेबद्दलचे नियम महामंडळामार्फत निश्चित केले जातील. वारकऱ्यांसाठी विमा योजना आणि आर्थिक मदत, Insurance scheme and financial aid for Warkaris. योजनेचे नाव विठ्ठल रखुमाई वारकरी योजना वजा 2025, Vitthal Rakhumai varkari yojana 2025. उद्दिष्ट. वारीदरम्यान होणारे अपघात किंवा दुर्दैवी घटनांमुळे वारकऱ्यांना किंवा त्यांच्या कुटुंबियांना होणारा आर्थिक भार कमी करणे. आर्थिक मदत. मृत्यू झाल्यास, वारीदरम्यान अपघातामुळे किंवा इतर कारणांमुळे वारकऱ्याचा मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना 4 लाख रुपयांची आर्थिक मदत दिली जाईल. अपंगत्व आल्यास, 60% अधिक अपंगत्व आल्यास 2.5 लाख रुपये दिले जातील. 40 ते 60% अपंगत्व आल्यास 74,000 रुपये दिले जातील. उपचारासाठी एका आठवड्यापेक्षा जास्त रुग्णालयात दाखल राहावे लागल्यास 16,000 रुपये वैद्यकीय मदत. एका आठवड्यापेक्षा कमी रुग्णालयात दाखल राहावे लागल्यास 5,400 रुपये वैद्यकीय मदत. अट. आत्महत्येच्या प्रकरणांमध्ये ही मदत लागू होणार नाही. इतर महत्त्वपूर्ण सुविधा आणि योजना. दिंडी अनुदान. दिंड्यांना वारकऱ्यांचे गट दरवर्षी अनुदान दिले जाते.
यंदा 1109 दिंड्यांना प्रत्येकी 20,000 रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. टोलमाफी. आषाढी आणि कार्तिकी वारीसाठी पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांच्या वाहनांना टोलमाफी जाहीर करण्यात आली आहे. विशेष रेल्वे गाड्या. वारकऱ्यांच्या सोयीसाठी विशेष रेल्वे गाड्यांची व्यवस्था केली जाते. स्वच्छता आणि आरोग्य. निर्मल वारीसारख्या उपक्रमांतर्गत वारी मार्गांवर फिरती शौचालये आणि आरोग्य सुविधा पुरवल्या जातात. चरणसेवा आणि आरोग्य अभियान. चरणसेवा आणि आरोग्याची वारी, पंढरीची दारी यांसारखे अभियान राबवले जातात, ज्यात वारकऱ्यांच्या पायांची काळजी आणि आरोग्य जनजागृती केली जाते. हे सर्व शासन निर्णय आणि योजना वारकरी संप्रदायाच्या कल्याणासाठी आणि त्यांना वारीदरम्यान चांगल्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी महत्त्वाच्या आहेत.